नमस्कार, मी सौ प्रणाली मंगेश महाशब्दे. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तैसा सर्वापरी आम्हासी देवा तूची एक आहासी, आणि बोलिले जरी न मानिसी मागील माझे. ज्ञानेश्वरीतील अध्याय दुसरा, ओवी क्रमांक बासष्ट. अर्जुनानं आपलं मनोगत कृष्णाजवळ व्यक्त केलं आहे. देवा, तुम्हीच आमचं सर्वस्व आहात. आप्तजनांशी आणि गुरुजनांशी लढू नये हा माझा विचार मी तुम्हाला सांगितला, पण माझं बोलणं तुम्हाला कदाचित पटलंही नसेल. तसं असेल तर जे योग्य आहे आणि धर्माला धरून आहे ते तुम्ही मला लवकर सांगून टाकावं. अर्जुनाची ही विनवणी या ओवीतून व्यक्त झाली आहे. आपला विचार अर्जुनानं आणखी स्पष्ट केला आहे. तो म्हणतो, कृष्णा, मोहामुळे माझं मन व्याकुळ झालं आहे. डोळ्यांवर सारा आला म्हणजे दृष्टीचं तेज कमी होतं, मग जवळची वस्तू सुद्धा नीट दिसत नाही. देवा, माझी अवस्था तशीच झाली आहे. आपलं हित कशामध्ये आहे हेही मला समजत नाही. तुम्ही आमचे मित्र आहात, गुरुही तुम्हीच. तुम्ही आम्हाला भावाच्या ठिकाणी आहात. एवढंच नव्हे तर तुम्ही आमची इष्ट देवता सुद्धा आहात. संकटकाळी तुम्हीच आमचं रक्षण कराल. समुद्र नद्यांना कधी टाकून जाईल का? आई मुलाला सोडून गेली तर त्यानं कसं जगावं? तेव्हा तुमची कृपा एवढाच माझा आधार आहे. देवा, असे बघा की आयुष्य सरलं म्हणजे औषधांचा उपयोग होत नाही. त्या क्षणी अमृत मिळालं तरच जगण्याची आशा. आता इतर कुठलेही उपाय माझ्या कामाचे नाहीत. करुणेनं भरलेलं तुमचं भाषण हेच माझं अमृत. वास्तविक अर्जुनानं याआधी देखील अनेक पराक्रम गाजवले होते. वीरवृत्ती त्याच्या अंगात सळसळत होती. आपण लढायला सुरुवात केली तर शत्रूचा एकही योद्धा आपल्या पुढे टिकणार नाही याची त्याला खात्री होती. पण तरी सुद्धा ज्यांच्याबद्दल आपुलकी बाळगावी त्यांचीच हत्या करावी हे त्याच्या मनाला पटत नव्हतं.